दोस्ती तो एक इश्क है, जब नए दोस्त मिल जाते हैं तो पुराने भूल जाते हैं. जब नए दोस्त मिल जाते हैं तो पुराने भूल जाते हैं, मगर जब नए दोस्त ठुकराते हैं तो पुराने दोस्तों की याद आती है, तो पुराने दोस्तों की याद आती है.
मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा.
अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील श्री नवनाथ विद्यालय करंजी येथील इयत्ता 10वीच्या 2008च्या बॅचच्या विद्यार्थ्यांचे स्नेह संमेलन 17 वर्षानंतर प्रथमच श्री नवनाथ विद्यालय करंजी येथे पार पडले. 17 वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर प्रथमच सर्व मित्र मैत्रिणींना एकत्र करत भव्यदिव्य स्नेह संमेलन पार पाडत 2008च्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी मैत्रीच्या जगात नवा इतिहास निर्माण केला आहे. पण मंडळी, हा स्नेह संमेलनाचा प्रवास वाटतो तितका सोपा नव्हता. सागर अकोलकर, रोहित अकोलकर, कपिल भाकरे, नितीन खांदवे, संदीप मुटकुळे, प्रियंका अकोलकर, सुप्रिया मुखेकर, शुभांगी शिंदे आणि वर्षा धुमाळ यांनी पुढाकार घेत परिसरातील करंजी, दगडवाडी, भोसे आदी गावात जाऊन मित्रमैत्रिणींचा शोध घेतला आणि सुरू झाला मैत्रीचा नवा अध्याय.
आम्ही एक 5 ते 6 मुलांनी एक ग्रुप बनवला. आम्ही आता आमच्या जवळच दगडवाडी, भोसे, खंडोबावाडी असे जवळजवळच आमचे सगळे क्लासमेट होते. आम्ही वाडीमध्ये जाऊन आमच्या मित्रांचे नंबर घेऊन ते सर्व ग्रुपला ॲड केले. त्यातूनच मग सर्व मुली ॲड झाल्या. आम्ही असे मिळून जवळजवळ 70 मुलं, आज 70 मुलं मुली एकत्र आलो आणि त्यातून हा एक प्रोग्राम तयार केला. त्यातून आम्ही वेगवेगळे खेळ घेतले. एक सरांचे एक मजेशीर गप्पा गोष्टी झाल्या. त्यातून म्हणजे एक खूप आनंददायी क्षण हा ठरला आमचा आजचा. आम्ही 17 वर्षानंतर एकत्र आलो. हे एकत्र येण्याचं एकच कारण की बालपणचे दिवस, त्यातूनच एक आनंदाचा क्षण आम्हाला आज पाहायला भेटला. त्यात गेला सर्व आमचे माजी शिक्षक आले आणि एक बालपणीचे सर्व दिवस आम्हाला आठवल्यासारखं, म्हणजे एक उजाळा भेटला आम्हाला एक.
जीवनभरी एक तू मित्र कर आरशासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र मनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र मनव्यामध्ये गारव्यासारखा.
17 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर स्नेहसंमेलनासाठी एकत्र आलेल्या मित्रमैत्रिणींच्या आनंदाला तर पारावार उरला नव्हता. 17 वर्षातील सुखदुःख, जीवनाचा प्रवास एकमेकांना सांगताना प्रत्येक जण स्वतःला हरवून गेला होता.
आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ मनासारखा, मित्र असला जवळ मनासारखा.
आज तब्बल 17 वर्षानंतर आम्ही सर्व मित्रमैत्रिणी एकत्र आलेलो आहोत. मी सध्या पुणे शहर पोलीस दलामध्ये कार्यरत असून मला ज्या दिवशी गेट टुगेदरची तारीख कळली त्या दिवसापासून मी माझ्या मित्रमैत्रिणीसाठी भेटण्यासाठी आतुर झालेलो होतो. आज मी सुट्टी घेऊन गेट टुगेदरसाठी पुण्यावरून आलेलो आहे. तब्बल 17 वर्षानंतर आज आम्ही शाळेत आल्यानंतर सर्व शिक्षक मित्रमैत्रिणींना पाहून खूप आनंद झालेला आहे. आज मला आज गेट टुगेदरला आल्यानंतर भरपूर लोकांचे फोन आले, पण मी एकही फोन अटेंड केलेला नाही. माझा संपूर्ण दिवस मी आज मित्रमैत्रिणीमध्ये घालवलेला आहे. मला माझे लहानपणीचे शाळेतले दिवस पुन्हा आठवलेले आहेत.
17 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर श्री नवनाथ विद्यालय करंजी येथील मित्रमैत्रिणींना एकत्र करत स्नेहसंमेलन यशस्वी करत 2008च्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी मैत्रीच्या जगात नवा इतिहास निर्माण केला आहे. श्री नवनाथ विद्यालय करंजी येथून कॅमेरामन शुभम अकोलकर व म्युझिकसाठी साई जंकार बँड घाटशिरस व गायक संपत क्षेत्रेसह Jindagi News Network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.